महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींनो, मी रमेश नथू इंदिसे, ठाण्याहून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सदस्य व All India Congress Committee Minority डिपार्टमेंटचा महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष आपल्यासमोर येत आहे. बंधुजनो, परवा आपल्या महाराष्ट्रामध्ये मतदान संपून काल मतमोजणी झालेली आहे आणि त्या मतमोजणीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं निकाल समोर आलेले आहेत, हे कुठल्याही सुज्ञ नागरिकास मान्य होणे शक्यच नाही. आणि बंधुजन हो, हा एक मोठा आघात केला जात आहे महाराष्ट्रावरती. आपल्या 107 हुतात्म्यांचं बलिदान वाया घालवण्याचं एक षडयंत्र आहे महाराष्ट्रामध्ये. कुण्याही परिस्थितीमध्ये कुठलाही जनाधार या भाजपवाल्यांना नसतानाही केवळ आणि केवळ शासकीय यंत्रणा, निवडणूक आयुक्त, आयोग आणि इतर काही मंडळी, छुपेगिरी, धनदौलतवाले, ह्या सगळ्यांना एकत्रित घेऊन यांनी आमच्या महाराष्ट्राचा घात केलेला आहे. या घाताचा मी पहिल्यांदा निषेध करतो. अजिबात मी यांना माफ करत नाही या विजयाबद्दल. हा चोरलेला विजय आहे, हा विजय नाही आहे, हा डाका टाकलेला आहे. सुरतेवरती जे काही ऐतिहासिक घटना शिवबांच्या राज्यात घडलेल्या आहेत, त्याचे उट्टे हे काढण्याचं षडयंत्र ह्या लोकांनी चालवलेलं आहे. तेव्हा माझी संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला आणि राजनेत्यांना, पत्रकारांना, वकील क्षेत्रातील सर्व मंडळींना नम्रतेची विनंती आहे की उठा, उठा आणि ह्याच्या अन्यायाविरोधात दाद मागण्यासाठी एल्गार करा, एल्गार करा. हा चोरलेला विजय आम्हाला मान्य नाही, मान्य नाही, कदापिही मान्य नाही.